You're watching Ahmednagar City Channel.
घुले यांच्या पायी रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील उमेदवारीमध्ये मोठी चुरस निर्माण झाली असून मिरी रोड येथून घुले यांच्या पायी रॅलीला सुरुवात झाली. यावेळी तरुणांचे प्रेरणास्थान पंचायत समिती सभापती डॉक्टर क्षितिज घुले यांना नवतरुण युवकांनी खांद्यावर घेत जल्लोष व्यक्त केला. यावेळी त्यांच्यावर जेसीबीच्या साहाय्याने पुष्पवृष्टी करत रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीला अनेकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून क्रांती चौक, ब्राह्मण गल्ली, शहीद भगतसिंग चौक, नाईकवाडी मोहल्ला या ठिकाणाहून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जल्लोष करण्यात आला.
बंद होतो तर थेट तो आलेख पीक विम्यामध्ये शेवगाव तालुक्याला फुली मारण्यामध्ये होतो, शेवगाव तालुक्याचं नुकसान भरपाई न देण्यामध्ये होतो, वीज कनेक्शन कट करण्यामध्ये होतो. आणि म्हणून मंत्रालय ते शेवगाव तालुका हा जर दुवा आपल्याला साधायचा असेल तर त्या ठिकाणी आपल्या मातीतला माणूस आपल्याला आमदार म्हणून निवडून द्यावा लागेल आणि चंद्रशेखर घुले पाटलांसारखा तळमळीचा मनुष्य त्या ठिकाणी आपल्याला पाठवावा लागेल. त्यांचं काम आपल्याला माहित आहे. ज्ञानेश्वर कारखान्याचे आमचे सगळे ज्येष्ठ अभंग साहेब, काकासाहेब इथं आहे आणि साहेबांनी सुरू केलेला साडेबाराशे टनी कारखाना आज नऊ हजार टनावरती नेऊन घातलेला आहे. सर्वांचं पेमेंट व्यवस्थित झालेलं आहे, कामगारांचे पगार वेळेवर होतात आणि ज्या वेळेस कारखान्याच्या पंधरवाड्याने पेमेंट होतं त्यावेळेस या शेवगाव पाथर्डीची बाजारपेठ ही फुललेली आपण सर्वांनी पाहिलेली आहे. आणि असा चांगला विचाराचा माणूस आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचा आणि हा निर्णय सर्व एकशे तेरा.